नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त अतिशय सोपे आणि सुंदर 10 ओळी मराठी भाषण. चला तर मग सुरू करूया. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव मीरा आहे. आज मी आपल्यासमोर माणसाला माणूसपण मिळवून देणाऱ्या एका अलौकिक व्यक्तिमत्वाबद्दल माझे मनोगत आपल्यासमोर व्यक्त करणार आहे. असे व्यक्तिमत्व म्हणजे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होय. त्यांचा जन्म 14 एप्रिल 1891 रोजी मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. त्यांचे पूर्ण नाव भीमराव रामजी आंबेडकर असे होते. डॉक्टर भीमराव आंबेडकर हे बाबासाहेब आंबेडकर म्हणून प्रसिद्ध आहेत. त्यांनी भारतीय राज्यघटनेचा मसुदा तयार केला म्हणून त्यांना भारतीय राज्यघटनेचे जनक असे म्हणतात. 1990 रोजी त्यांना भारतरत्न या सर्वोच्च पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. 14 ऑक्टोबर 1956 रोजी त्यांनी बौद्ध धर्म स्वीकारला. 6 डिसेंबर 1956मध्ये त्यांचे महापरिनिर्वाण झाले. त्यांना माझे कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.